श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा आणि ओवी क्रमांक आपण पाहतोय दोनशे पस्तीसपासून पुढे, दोनशे छत्तीसपासून पुढे. दोनशे पस्तीस ऑलरेडी संपलेले आहेत. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल मागचा, पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती तो आहे. ठीक आहे, आज बघू आपण अर्जुनाचा आणि भगवान श्रीकृष्णाचा या ठिकाणी काय संवाद होतो आहे आणि तो संवाद आपल्याला श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज असणाऱ्या त्यांच्या श्रेष्ठ ग्रंथामधून म्हणजेच ज्ञानेश्वरीमधून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर ओवी क्रमांक दोनशे छत्तीसपासून पुढे. जेथ न संचरे पुण्यपाप, जे सूक्ष्म अति निष्कंप, गुणत्रयादिलेप नलगती जेथ. ज्या बुद्धीत अर्जुना पुण्य पापादी कर्मफलांचा प्रवेश होत नाही, जी विचाराने सूक्ष्म व अति निश्चल झालेली असते व जिला रजत मा रजतमादी गुणांचा विटाळ नसतो, अशी ती बुद्धी आहे. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धी प्रकाशे, तरी अशेषही नाशे संसार भय. अर्जुना ही बुद्धी पुण्य पुण्याईच्या जोरावर थोडीशी हृदयात प्रकट होईल तर संसाराचे सर्व भय नाहीसे होईल. त्यामुळे तू थोडीशी बुद्धी तुझ्या हृदयामध्ये आण. जैसी दीप कळिका धाकुटी, परी बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थे कोटी म्हणू नये. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान खरी पण ती मोठा प्रकाश देते, त्याप्रमाणे या सुबुद्धीला लहान म्हणता येत नाही अर्जुना. पार्था बहुती परी हे अपेक्षी जे विचारशुरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीची पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदर सृष्टीत ही सुबुद्धी दुर्लभ आहे. अनिका सारिका बहु असू, जैसा न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैवगुणे. ज्याप्रमाणे इतर वस्तू हव्या तितक्या मिळतात पण परीस तसा मिळत नाही, किंवा अमृताचा थेंब मिळवण्यास मिळण्यास तसा दैव योग लागतो, त्याप्रमाणे असणारी सद्बुद्धी आहे, ही सद्बुद्धी आहे. ओके, तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी, जिये परमात्माची अवधी, जैसा गंगेशी उदधी निरंतर. अमृत जसे दुर्लभ त्याचप्रमाणे परमात्मा हा जी तिचा शेवट अंतिम ध्येय आहे, ती सद्बुद्धी दुर्लभ आहे, ती सद्बुद्धी दुर् दुर्लभ आहे. गंगेला ज्याप्रमाणे समुद्रा वाचून निखलास अन्यगती होत नाही, त्याप्रमाणे असणारी सद्बुद्धी खूप दुर्लभ आहे. तैसे ईश्वरा वाचूनी काही, जिये आणि कलानी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. त्याप्रमाणे जिला ईश्वरा वाचून अन्य आश्रयस्थान नाही, ती जगात एकच फक्त सद्बुद्धी आहे. एरते दुर्मती जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अवि अविवेकीये. याहून अन्य जी बुद्धी दुर्बुद्धी होय.
ती अनेक प्रकारे विकार पावते. अविचारी असतात तेच तिच्या ठिकाणी नेहमी आसक्त होतात. कोणाच्या ठिकाणी? दुर्बुद्धी. दुर्बुद्धी ते मना कदा उपजो नारायणा. म्हणून तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वता दुष्ट नाही. म्हणून पार्था त्यांना दुर्बुद्धियुक्तांना स्वर्ग संसार व नरक हे प्राप्त होतात, पण त्यांना आत्मसुखाचे मुळीच दर्शन होत नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परिकर्मफळी आसक्ती धरुनिया. वेद वचनांची प्रमाणे देऊन बोलतात, केवळ कर्म मार्गाचे श्रेष्ठत्व सिद्ध करतात, पण कर्मफलाचा लोभ ते धरतात. म्हणती संसारी जन्मीजे यज्ञाधिक कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. ते म्हणतात मृत्यूलोकी जन्मावे, यज्ञादी कर्मे करावी आणि मनोहर अशा स्वर्गसुखाचा उपभोग घ्यावा. येत हे वाचून काही आणि सर्वथा सुखची नाही. ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते ते दुर्बुद्धी ते. या वाचून या लोकी दुसरे मुळीच सुख नाही असे ते दुर्बुद्धीचे लोक प्रतिपादन करतात. अर्जुना पुढे पहा, देखे कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत ते केवळ भोगी चित्त देऊनिया. अर्जुना पहा, केवळ सुखभोगा सुखोपभोगाकडे नजर देऊन व फलाशाने व्याप्त होऊन ते दुर्बुद्धीचे लोक कर्मे आचरतात. दुर्बुद्धीवरती या ठिकाणी संवाद चालू आहे आणि कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतोय की लोक दुर्बुद्धीला सोबत घेऊन फक्त आणि फक्त काय करतायत, सुखोप उपभोग त्यांना पाहिजे त्या नजरेनं त्याच्याकडे पाहतात आणि तशी कर्मे करतात. क्रिया विशेषे बहुते न लोपिती विधिते निपुण होऊन धर्माते अनुष्ठिती. अनेक प्रकारच्या कर्मानुष्ठाने विधित जरा कोठेही चूक होऊ न देता व अगदी दक्षतेने ते धर्माचरण करतात. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मनी धरिती यज्ञपुरुषा चुकती भोगता जो. परंतु ते एकच गोष्ट वाईट करतात की हीच हीच की स्वर्गाची इच्छा ते मनात बाळगतात आणि यज्ञाचा भोगता जो परमात्मा त्यांना त्याला विसरतात. जैसा कर्पुराचा राशी कीजे मग अग्नी लावून दीजे कामिष्टाग्नी संचरविजे काळकूट. ज्याप्रमाणे कापराची रास करावी आणि मग तिला अग्नी लावून द्यावा किंवा मिष्टांना जाले विष घालावे, त्याप्रमाणे दुर्बुद्धीवाले जे लोक आहेत ते भगवंताला विसरतात आणि बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी करतात. दैवे अमृत कुंभ जोडला जो पाये हाणूनी उलंडिला तैसा नाशिती धर्म निपजला हेतुकपणे. किंवा दैवयोगाने मिळालेला अमृताचा घडा लात मारून पालथा करावा, त्याप्रमाणे फलाचा अभिलाष धरून ते आयता घडलेला धर्म विनाकारण फुकट घालवतात. सायासे पुण्य अर्जिजे मग संसारू का अपेक्षिजे परिनेन तिथे काय कीजे अप्राप्य देखे.
मोठ्या आयासाने पुण्य जोडावे आणि मग संसाराची अपेक्षा का ठेवावी? पण पहा, ज्यांना सद्बुद्धी प्राप्त झालेली नाही अशा त्या अज्ञानी लोकांना हे समजत नाही, त्याला काय करावे? सुंदर असा या ठिकाणी आपल्या ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत, पुण्यच जर आपण कमवलं तर मग संसाराची अपेक्षा कशाला करताय? पुण्य संसाराने जातं. या ठिकाणी काय, मोठ्या आयासाने पुण्य जोडावं आणि मग संसाराची अपेक्षा करावी, अपेक्षा का ठेवावी? ज्यांना सद्बुद्धी प्राप्त झालेली नाही अशा अज्ञानी लोकांनाही समजत नाही, काय करावं? जैसी रांदवनी रसयो रससोयनिकी करोनिया मोले विकी तैसे भोगासाठी हवे विकी धाडी ती धर्मू. ज्याप्रमाणे एखाद्या सुग्रण स्त्रीने उत्तम पक्वान्ने करून ती केवळ एका केवळ द्रव्याच्या आशेने विकून विकून टाकावी, त्याप्रमाणे हे अविचारी लोक सुखोपभोगाच्या आशेने हातचा धर्म दवडतात. म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वता तया वेदवादरता मनी वसे. म्हणून अर्जुना, वेदांच्या अथर्ववादामध्ये मग्न झालेल्या त्या लोकांच्या मनात पूर्णपणे दुर्बुद्धी वास करत असते, हे तू लक्षात ठेव. तिन्ही गुणी आवृत हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विक ते. तू असे निसंशय समज की वेद हे सत्व रज व तम या त्रिगुणांनी व्याप्त आहेत, म्हणून त्यापैकी उपनिषदादी जे भाग आहेत ते केवळ सात्विक आहेत. एर रजतमा रजतमात्मक जेत निरूपी जे कर्माधिक जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. आणि अर्जुना, केवळ स्वर्गसूचक अशा कर्माधिकांचे ज्यात निरूपण केलेलं आहे ते बाकीचे वेदांचे भाग रज व तम या गुणांनी युक्त आहेत. म्हणून तू जाण हे सुखदुःखासीच कारण, एथ जने अंतकरण रिगोदेशी. म्हणून हे केवळ सुखदुःखाला कारण होणारे आहेत हे तू समज व त्याच्या ठिकाणी कदाचित तुझे मन जाईल तर ते जाऊ देऊ नकोस. तू गुणत्रया ते अव्यरी मी माझे हे न करी, एक आत्मसुखांतरी विसंबजनी. तू तिन्ही गुण टाकून दे, मी माझे पण धरू नकोस, पण अंतःकरणात फक्त एका आत्मसुखाचा विसर पडू नकोस, पाडू देऊ नकोस, म्हणजे भगवंताचा. जरी वेदे बहुते बोलिले विविध भेद सुचिले, तरी आपण हिता आपुले तेची घेपे. जरी वेदात पुष्कळ गोष्टी सांगितलेल्या आहेत, अनेक विधी निषा निषेधांचे प्रकार सुचवलेले आहेत, तर त्यापैकी जेवढे काही आपल्या हिताचे असेल तेवढेच घ्यावे. आणि या ठिकाणी ओवी क्रमांक दोनशे साठपर्यंत आपण थांबतोय. आपण पाहू याच्या पुढील ओव्या पुढील व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती, जसं नाव आहे आनंद इथे आहे. कुठे? ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये, तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये, ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठामध्ये, एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये, भागवतामध्ये, रामायणामध्ये आनंद आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, कारण आपलं यूट्यूब चॅनल तेच काम करत आहे, त्यामुळं लगेच नवीन असाल तर सबस्क्राईब लाल बटन दाबून टाका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. व्हिडिओ म्हणण्यापेक्षा जी आपण सेवा करतो ज्ञानेश्वर महाराजांची म्हणण्यापेक्षा ज्ञानेश्वरीची किंवा ज्ञानेश्वर महाराजांची म्हणू शकता. आपण जी सेवा करतोय, ज्ञानेश्वरी वाचतोय, ते तुम्हाला आवडलं असेल. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी सेवा करता, ऐकताय म्हणजे सेवाच करताय, राईट? ऐकणं काय, सांगणं काय, सेवाच करताय. त्यामुळं पुढील व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढील ओव्या पाहण्याचा प्रयत्न करू. बघूया ज्ञानेश्वर महाराज आपल्याला कशा प्रकारे अर्जुनाचा आणि श्रीकृष्णाचा असणारा संवाद त्या ठिकाणी सांगतात. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.